या ठिकाणी आपण पाहणार आहोत की आपण कोर्स पूर्ण केल्यानंतर, I got कर्मयोगीचे पाच कोर्स पूर्ण केल्यानंतर माझे सर्टिफिकेट जे प्रमाणपत्र आहेत ते कुठे गेलेत असा तुमचा प्रश्न येतो की सर माझे सर्टिफिकेट मी कोर्स पूर्ण केला आहे आणि माझे प्रमाणपत्रच डाउनलोड होत नाहीत, कुठं आहेत नेमकं ते सांगा ना आम्हाला. तर त्याच्यामध्ये असा ऑप्शन आहे की होमला क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा आपण काय केलेलं आहे, माय स्पेस आहे, दोन नंबरचा ऑप्शन आहे, माय लर्निंग आहे, तीन नंबरचा ऑप्शन आहे फॉर you. ह्याला शो ऑलमध्ये गेलतो आपण कोर्स पूर्ण करण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी आणि प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी. ते कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रश्न पडतो की माझे सर्टिफिकेट, माझे प्रमाणपत्र कुठं आहेत. तर माय लर्निंगमध्ये आपल्याला कम्प्लिटेडमध्ये क्लिक करायचं आहे. इन प्रोसेसच्या बाजूचं जे बटन आहे ते ब्ल्यू कलरचं होऊन जाईल. कम्प्लिटेडला क्लिक करून शो ऑल क्लिक करायचं आहे. शो ऑलमध्ये तुम्हाला पाचच्या पाच सर्टिफिकेट या ठिकाणी अंडरस्टँडिंग मोटिवेशन, वाउंडिंग मॅनेजमेंट, राज्यभाषा हिंदी, हर्ट इन गव्हर्नन्स आणि ओव्हरव्ह्यू ऑफ विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस. तुम्ही कोणताही कोर्स करू शकता, शेकडो ह्याच्यामध्ये व्हिडिओ आहेत, प्रश्नांची उत्तरं देऊ शकता, व्हिडिओ स्किप करायचा, प्रश्नांची उत्तरं डायरेक्टली द्यायची. मार्क्स आणि पर्सेंटेज सर्टिफिकेटवरती येत नाही, मॅन्डेटरी पाच सर्टिफिकेट आहेत, त्याच्यासाठी तुम्ही डायरेक्टली करू शकता. स्किप करायचा व्हिडिओ आणि प्रश्नांची उत्तरं डायरेक्ट द्यायची आणि मार्क्स आणि पर्सेंटेज येणार नाही त्यात. ज्याच्याकडे वेळ असेल निवांत रिलॅक्समध्ये तो करू शकतो नंतर. आणि पाच मॅन्डेटरी कंप्लीट करायचे आहेत आणि आपल्याला कार्यालयाला सादर करायचे आहेत. या ठिकाणची एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच सर्टिफिकेट तुम्ही सर्टिफिकेट शेअर म्हणून एक बटनला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करून घेऊ शकता. दोन नंबरचा, तीन नंबरचा, चार नंबरचा आणि पाच नंबरचे असे तुम्ही शेअर करून घेऊ शकता. माझ्याकडे खूप आहेत कारण मी करून ठेवलेले आहेत ना, म्हणजे आता मला प्रत्येक वेळेस ते माझे कोर्स झालेले आहेत, तसे तुम्ही पण करू शकता, पण पाच मॅन्डेटरी आहेत. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला ते व्हॉट्सअपला मिळून जातील तुम्हाला सेल्फला.